नमस्ते मित्रांनो, मी निखिल आणि पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं एका नवीन भक्तिमय व्हिडिओमध्ये. आज आपण एक्सप्लोर करणार आहोत राजधानी साताऱ्यातील कोरेगाव तालुक्यापासून 12 ते 15 किलोमीटर अंतरावर असणारा किन्ही गावातील एक छोटासा सुंदर आणि इतिहासाचा गोडवा जपणारा किल्ला म्हणजे किल्ले Sakhargad.
Sakhargad या गडावर अंबाबाई मातेचे एक ऐतिहासिक मंदिर पाहायला भेटते. राजधानी साताऱ्यातील हा किल्ला एका छोट्या डोंगरावर असून 1 ते 2 एकरमध्ये सामावलेला आहे. गडावरील मंदिरे पायथ्याहून देखील स्पष्ट दिसतात. आणि हा आहे गडावरील गाडी मार्ग.
किन्ही गावातून वर आल्यानंतर दोन मार्ग फुटतात, हा एक आणि हा एक. या मार्गाने आपण गेलो असता गाडी घेऊन वर जाऊ शकतो आणि किल्ल्यावर पोहोचू शकतो, आणि या मार्गाने गेलो असता पायरी मार्ग लागतो. तर आपण पायरी मार्गाने वर जाणार आहोत. चला तर मित्रांनो, आता आपण पोहोचलोय किल्ले साखरगडच्या पायथ्याशी. सुरुवातीलाच आपण पाहू शकतो की एक दगडी चौतारा आहे. कार्तिक यात्रेच्या वेळेस देवीची पालखी जेव्हा खाली येते आणि गावात जाते त्यावेळेस पालखी इथे आल्यानंतर ती काय आपण खाली ठेवू शकत नाही, तर ती या चौथऱ्यावर ठेवली जाते आणि मग गावात घेऊन जातात. त्यानंतर आपण बघू शकतो की देवीच्या पाऊलखुणा कोरलेल्या आहेत. अपंग व्यक्ती, वृद्ध व्यक्ती, जे लोक गडावर काही कारणास्तव जाऊ शकत नाही ते लोक या ठिकाणी दर्शन घेतात आणि आशीर्वाद घेऊन घरी जातात. तर मित्रांनो, आपण बघू शकतो की दिवे लावण्यासाठी या ठिकाणी आणि या ठिकाणी सोय केली आहे. अशी जागा अखंड पायरी मार्गावर दोन्ही बाजूला अगदी प्रवेशद्वाराजवळ आहे. कार्तिक यात्रेच्या वेळेस हे दिवे प्रज्वलित करण्याचा मान हा नाईक लोकांचा आहे. ते यात्रेच्या वेळेस दोन्ही बाजूला दीप प्रज्वलित करतात आणि गड अगदी दिवाळीप्रमाणे सजून दिसतो. गडाच्या पायरी मार्गावर दोन्ही बाजूला जर दिवे लावलेले असले तरीही वारा असो काही असो या गडाला कधीही आग लागत नाही. ही या गडाची खासियत आहे आणि हा नाईक लोकांचा मान आहे. खरं तर नाईक म्हटलं की आठवण येते ती म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज यांचे अतिनिकटवर्ती असणारे, शत्रूच्या राज्यात नव्हे त्याच्या गावात नव्हे तर त्याच्या घरात जाऊन माहिती मिळवणारे, 3000 हेरांचं पथक लिलेया पेलणारे, रामोशी समाजात जन्मलेल्या आपल्या बहिर्जी नायकांची. शिवकाळामध्ये हेरगिरीचा साधा संशय जरी आला तरी गर्दन मारली जायची. अशा कंडिशनमध्ये रायगडपासून दिल्लीपर्यंत, आदिलशहापासून निजामशाहीपर्यंत अखंड मुलूक पिंजून काढत हेरगिरी करणाऱ्या बहिर्जी नायकांची आठवण आलीच पाहिजे.
तानाजी, बाजी, मुरारबाजी देशपांडे, येसाजी कंक, हंबीरराव मोहिते असे एक ना अनेक बरेच योद्धे स्वराज्यात होतेच, पण सौभाग्य स्वराज्याचं की छत्रपती शिवाजी महाराज आणि बहिर्जी नाईक यांची भेट झाली. त्यानंतर तलवारीच्या पात्याच्या बळावर आणि हेरगिरीच्या जोरावर छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्य स्थापन केले. म्हणून तर असं वाटतं की छत्रपती संभाजी महाराज फितुरीने पकडले गेलेच नसते जर त्यावेळेस बहिर्जी नाईक जिवंत असते. अशा या शिवनेत्राला आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून कोटी कोटी प्रणाम आणि मानाचा मुजरा.
स्वराज्यासाठी प्राण वेचणाऱ्या प्रत्येक मावळ्याचा इतिहास हा गडाच्या पायरी पायरीवर विराजित असतो. गरज आहे तो आपण समजून घेण्याची आणि त्यापासून शिकण्याची. लोहगडाप्रमाणे असणारा सुंदर पायरी मार्ग चढून वरती आल्यावर समोर जे दिसलं ते म्हणजे गडावरील अतिशय सुंदर प्रवेशद्वार. डाव्या बाजूला शिलालेख आणि प्रवेशद्वारावर कमळशिल्प, शरभशिल्प आहेत. तसेच 6 बुरुज असणारी तटबंदी प्रवेशद्वाराला अधिक भक्कम बनवते. तसेच आतील बाजूस पहारेकऱ्यांसाठी बनवलेल्या देवड्या ह्या अतिशय सुबक आहेत आणि सुस्थितीत पाहायला मिळतात. त्यानंतर समोरच अखंड पाषाणात कोरलेली देवीची एक छानशी मूर्ती पाहायला मिळते. आपली ऐतिहासिक वास्तू मंदिरे ही ऊन, वारा, वादळ, पाऊस यांच्या माऱ्यामुळे आणि काळाच्या ओघामुळे त्यांना पुनर्जीवित करण्याची गरज असते. हे काम या गडावर किन्ही गावचे असणारे श्रीरंग कुलकर्णी, मुकुंद कुलकर्णी, सतीश कुलकर्णी आणि त्यांची बहीण मृणालिनी सामंत यांनी वैयक्तिक फंडातून मंदिराचा छानसा जीर्णोद्धार केलेला आहे. 2012-13 या साली या कार्याला 80 लाख इतका खर्च आलेला होता. त्यांच्या या कार्याला मनापासून सलाम.
मित्रांनो, आता आपण आहोत साखरगडावरील मंदिराच्या गाभाऱ्यामध्ये. मंदिराच्या गाभाऱ्यामध्ये आपण बघू शकता देवीची एक सोजवळ मूर्ती आहे. या मंदिराची मालकी ही औंधच्या पंतप्रतिनिधींच्याकडे आहे आणि या देवाचे दैनंदिन पूजापाठ हे वैष्णवी आयाचित मॅडम आणि त्यांची फॅमिली हे नित्यनियमाने मनोभावे करत असते. तसेच या गडाबद्दल एक आख्यायिका आहे, ती म्हणजे या गडाच्या खालील खिंडीतून एक व्यापारी आपली साखरेची पोती घेऊन निघालेला होता. देवीच्या मनात आलं की त्याची परीक्षा घ्यावी म्हणून देवीने भिल्लिणीचे रूप घेतले आणि खिंडीमध्ये गेली आणि व्यापाऱ्याला विचारलं, या पोत्यामध्ये काय आहे. व्यापाऱ्याने घाबरून खोटे सांगितले की यामध्ये मीठ आहे आणि व्यापारी निघून गेला.
तदनंतर घरी गेल्यानंतर व्यापाऱ्याची साखरेची पोती ही मिठाची झालेली होती. व्यापाऱ्याच्या लक्षात आलं की हा काहीतरी देवी चमत्कार आहे आणि देवीने आपली परीक्षा घेतलेली आहे. व्यापारी लगेच मंदिरात आला, देवीची माफी मागितली, मनोभावे नतमस्तक झाला आणि घरी गेल्यानंतर त्याची पोती पुन्हा पूर्ववत साखरेची झाली होती. या घटनेवरून, या आख्यायिकेवरून या गडाचं नाव साखरगड असं पडलं आणि या साखरगडावर राहणारी देवी म्हणजे Sakhargad वासिनी असं म्हणतात.
एक आख्यायिका अशी आहे की इथूनच जवळ एक हिवरे नावाचं गाव आहे. त्या गावचे कुलकर्णी नावाचे गृहस्थ 12 वर्ष औंधला रोज देवी दर्शनाला जात होते. 12 वर्ष पूर्ण होत आल्यानंतर देवीनं त्यांची परीक्षा घ्यायची ठरवली. त्यांच्या घरी त्यांची मिसेस गरोदर होती. बाळंतपण करणारं कोणीही नव्हतं. त्यामुळं पत्नीनं त्यांना विनंती केली की तुम्ही आता काही औंधला जाऊ नका. त्यांनी असा विचार केला की आपली 12 वर्षाची तपश्चर्या आहे ती काही मोडायची नाही. औंधला जाऊन ते गडावर देवीपुढं स्थानापन्न झाले आणि देवीला प्रार्थना केली की माझ्या पत्नीच्या बाळंतपणाची जबाबदारी ही सर्वस्वी तुमच्यावर आहे, मी इथंच थांबणार आहे. त्याप्रमाणे ते 15 दिवस औंध इथंच वास्तव्यास राहिले. 15 दिवसांनी घरी येऊन पाहिलं तर बाळ बाळंतीण सुखरूप होतं. त्यांनी पत्नीला विचारलं, तुझं बाळंतपण कोणी केलं? तर त्यांनी सांगितलं, तुमच्या नात्यातली, लांबच्या नात्यातली एक बहीण आली आहे, तिनं माझं बाळंतपण केलं. मग ती कुठं आहे? तर ते म्हटले, ते नदीवर धुणं भांडी घेऊन गेलेली आहे. नदीवर जाऊन त्या कुलकर्णींनी, त्र्यंबकपंत कुलकर्णींनी पाहिलं तर तिथं धुणं होतं, भांडी होती, पण व्यक्ती कोणीही नव्हती. त्यामुळे त्यांच्या लक्षात आलं की देवीनं आपल्या बहिणीचं रूप घेऊन आपल्या पत्नीचं बाळंतपण केलेलं आहे. परत ते औंधला गेले. औंधला जाऊन देवीपुढं प्रार्थना केली. त्यावर देवीनं सांगितलं की मी तुझी परीक्षा घेतली, तू उत्तीर्ण झाला आहेस, तुला काय वर मागायचा असेल तो माग. त्याने सांगितलं, मला धन, संपत्ती, सत्ता याचा कशाचाही मोह नाही. माझी एकच विनंती आहे की तुम्ही माझ्या घरी येऊन माझ्या देवाऱ्यावर वास करावा. देवीनं सांगितलं, हा वर अवघड आहे, पण तरीसुद्धा मी तुझी तथास्तु म्हणून वर दिला. पण त्याच्यात एक अट घातली की मी बरोबर येते आहे की नाही हे मागं वळून पाहायचं नाही. जिथं तू मागं वळून पाहशील तिथं मी लुप्त होईन. त्याप्रमाणे देवी त्र्यंबकपंत कुलकर्णी पुढं आणि देवी मागं असे औंधहून हिवऱ्याला यायला निघाले. या गडाच्या पायथ्याशी असणाऱ्या खिंडीमध्ये आल्यानंतर एक क्षणभर त्र्यंबकपंतांना असा भास झाला की देवीचं अस्तित्व जाणवत नाही. त्यामुळे त्यांनी मागं वळून पाहिलं, तिथं देवी लुप्त झाली. तिथं घाटजाई देवीचं मंदिर आहे. त्या मंदिरामध्ये आत एक मोठी शिळा आहे आणि देवी घोड्यावर असणारे कुलकर्णी आणि देवीची अशी एक मूर्ती आहे. त्यानंतर देवीनं सांगितलं, मी आता तुझ्या घरी येऊ शकत नाही, पण आजूबाजूच्या डोंगरामध्ये जिथं वनगाय स्वतःहून दुधाच्या धारा सोडेल तिथं माझं वास्तव्य आहे, तिथं तू माझी सेवा कर. या मंदिरामध्ये आतल्या गर्भगृहामध्ये पुढच्या बाजूला जो तांदळा आहे तिथं वनगाईनं स्वतःहून दुधाच्या धारा सोडल्याचा खड्डा आजही अस्तित्वात आहे. त्यानंतर हे मंदिर बांधलं गेलं. हे मंदिर हे पंतप्रतिनिधी घराण्यातल्या राजे लोकांनी बांधलेलं आहे. वर्ल्ड हेरिटेजमध्ये या देवस्थानची नोंद झालेली आहे. बेस्ट रिस्टोरेशन वर्क 2013-14 अशा प्रकारचा पुरस्कार या देवस्थानला मिळालेला आहे. धन्यवाद.
मंदिराच्या बाहेर असणाऱ्या काळ्या पाषाणात घडवलेल्या आखीव रेखीव सुबकतेने बांधलेल्या उंचच्या उंच 3 दीपमाळा गडाच्या परिसराची शोभा वाढवतात. तसेच आंबा, पिंपळ, बेल, चाफा या वृक्षांची सावलीचा अनुभव सुद्धा आपल्याला गडावर घेता येतो.
मित्रांनो, आपली मूळ शैली आणि संस्कृती जशीच्या तशी पुनर्जीवित करून जतन केल्यामुळे युनेस्कोचा 2014चा पुरस्कार हा आपल्या साखरगडाला मिळालेला होता. आशिया पॅसिफिक रिजन मधून 19 देशांमधले 5 प्रकल्प निवडलेले होते आणि त्यामध्ये आपल्या साखरगडाचा समावेश होतो. असा आंतरराष्ट्रीय दर्जाचा पुरस्कार विजेता हा गड आहे.
त्यानंतर आम्ही पोहोचलो किन्ही गावातील एक ऐतिहासिक राजवाडा बघण्यासाठी.
तर मित्रांनो, आपण मागे बघू शकतो की 250 पूर्वी पंतप्रतिनिधींनी बांधलेला ऐतिहासिक राजवाडा. चला बघूया.
सुमारे 250 वर्षांपूर्वी पंतप्रतिनिधींनी बांधलेला हा राजवाडा आता श्रीमंत गायत्री देवी राणीसाहेब यांच्या मालकीचा आहे. बरीचशी पडझड झाल्यामुळे आणि तेथे भीती वाटत असल्या कारणास्तव आम्ही तेथून लगेच बाहेर पडलो.
तर मित्रांनो, आजच्या दिवशी आपण Sakhargad वासिनी अंबाबाई देवीचं दर्शन घेऊन आजचा दिवस टॉप क्लास पद्धतीमध्ये एन्जॉय केलेला आहे. पुन्हा भेटूया अशाच प्रकारच्या ऐतिहासिक एंटरटेनिंग नवनवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.
Bye bye.